आज ना खूपच जास्त बोर होत होतं, म्हणलं चला काहीतरी नवीन करूया म्हणून मी इकडं घरामध्ये असं पेंटिंग करायला घेतलं होतं. आता किचनमध्ये पण करावं असं असं मला वाटत होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान छान असं पेंटिंग केलं होतं. तर अगदीच बोर व्हायला लागला, मी काहीतरी असं नवीन करत बसत असते, खाली बसण्यापेक्षा चला काहीतरी करत बसायचं म्हणून. तसं पण काहीतरी करत बसलं तर कसं फ्रेश वाटतं, नाहीतर मनामध्ये काहीतरी नवीन नवीन विचार येण्यापेक्षा काहीतरी बोरिंग विचार यायला लागतात आणि अजूनच जास्त बोर व्हायला लागतं. त्याच्यापेक्षा मी खाली बसण्यापेक्षा काहीतरी काम करत असते. तर इथं छान छान पेंटिंग मी बनवून घेतलं होतं. तर ते कशा बनवल्या होत्या चला बघूयात. <clears throat> तर सगळ्यात अगोदर तर मी विचार करत बसले की अरे बापरे, ते पेंटिंग करायचं आहे, ते कुठं ठेवले. आणि त्याच्यानंतर खूप वेळानंतर मला ते सापडल्यानंतर मी इकडं पेंटिंग करायला घेतली. आता नेमकं पेंटिंग काय करायचं हा विचार पहिला प्रश्न पडला होता, पण काहीतरी किचनमध्ये बनवायचं होतं म्हणून मी डोक्यात विचारच करत होते की काय करा, काय बनवा, काय बनवा. तर चला म्हणलं करत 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 मनात विचार येत गेले आणि मी सुद्धा इथं पेंटिंग बनवत गेले. आता एक दोन आयडियाचं मी काही यूट्यूबला बघितलं, पण यूट्यूबला मला काही सापडलं नाही. त्याच्यानंतर मी गुगलला बघितलं. आता मी एवढी काय हुशार नाही की मी इतकं मनाने सगळं काही करू. काही काही गोष्टी मी मनाने करते, पण काही काही गोष्टी बघून आयडिया येऊन जातात. तर इकडून तिकडून बघितल्यानंतर मला गुगलला काही दोन चार पेंटिंग दिसल्या आणि मी विचार केला चला ह्याच बनवते आणि किचनमध्ये उठूनसुद्धा दिसतील म्हणून मी ती पेंटिंग बनवायला घेतली. आता त्याचा कलर काहीसा असा लाकडासारखा होता, पण त्याच्यापेक्षा मला हा कलर सुंदर वाटला. ह्या कलर किचनच्या व्हाईट फरशीवर छान दिसेल म्हणून मी हा कलर घेतला. तर हा वेगळाच दिसायला लागला म्हणून म्हणलं चला याच्यावर अजून दुसरं काहीतरी पेंट करूया म्हणजे छान दिसेल. तर हे सगळं छानपैकी पेंट केल्यानंतर म्हणजे फिनिशिंगमध्ये करायला थोडा वेळ लागतो, कारण हे लाकडी असल्यामुळं ते पण कलरमध्ये काही शोषून घेतल्यासारखं होतं, म्हणून कोरडा कोरडा पडायला लागतो. म्हणून छान असा कलर त्याला सारखं सारखं देत राहिलं म्हणजे कोरडा पडायला नको आणि त्या ठिकाणी असं रिकामा रिकामा वाटायला नको म्हणून चांगलंच सगळ्या साईडनं करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता मला बऱ्याच असा वेळ लागला होता ते करायला. त्याच्यानंतर पण त्याच्यावर मी असं ग्रीन द्यायला घेतलं, कारण ते एकटं छान दिसायला नव्हतं लागलं मला, म्हणून त्याच्यावर अशा ग्रीन ग्रीन रेषा दिल्या. तर मला वाटतं हे छान दिसतंय का नाही असं मला खूप प्रश्न पडायला लागला होता, पण छान दिसायला लागलं होतं थोडं थोडं. मग मी सगळीकडूनच करून घेतलं. आता पेंटिंग वेंटिंग करणं इतकं काही इझी काम नाही, मी कधीच करत पण नव्हते याच्या अगोदर, कधी म्हणजे शाळेत वगैरे कधी केलं नाही. चला आता भेटते तर चला करूया म्हणून मी आजकाल थोडेफार करत राहते. आता फायनल लुक काहीसा असा आला होता, त्याच्यावर मला नाव टाकायचं होतं. तर नाव एक टाकायचं होतं, पण माझं मधातच चुकलं होतं, पण मी त्याला नंतर रिपेअर केलं. आता मला नाव टाकायचं होतं की what the is असं काहीतरी टाकायचं होतं. मी बघितलं होतं ते आपलं गुगलला, तर तिची इमेज मी इथं तयार करायला घेतली होतं. माझे ब्रश ना एकदम खराब झालेले होते, तर ब्रश आता पेंट केल्यानंतर लगेच धुवावं लागतात, पण मी कधी कधी काय करते, विसरून जाते, कंटाळा करते, तर त्याच्यामुळं थोडेसे खराब झाले होते. तर रायटिंग इतकी व्यवस्थित येत नव्हती, पण मी थोडेसे हळूहळू करून रायटिंग करायला घेतली आणि एकदम छान असं दिसणं असं मला वाटत होतं. तुम्ही बघू शकता किती वेळ लागत होता याला बनवण्यासाठी. आणि फायनली मी तर थोडं थोडं करून बनवत होते. तेवढ्यात दिवसुद्धा आली होती करू लागायला मला, कारण ती जागी व्हायच्या अगोदर मला करायची खूप इच्छा होती, पण ती मधातच उठून जाते आणि आजकाल ती बेडवरून उतरून खाली येते, त्याच्यामुळे ती मनानेच आली होती, मला उठायची गरज पण पडली नव्हती. आणि ती उठेपर्यंत जवळजवळ माझं इथं पेंटिंग सगळं झालं होतं. ती उठून आल्यानंतर अशी बघत होती आणि तुम्ही बघू शकता छान असं आता मी पेंटिंग तयार करून घेतलं होतं. आणि आज मी बरेच पेंटिंग तयार केले होते. बसल्या बसल्या म्हणलं चलो, हे जे उलटण आहे ते मी अगोदरच पेंट केलेलं होतं. हे जे दोन पेंटिंग आहेत त्या मी आज केल्या होत्या आणि सोबत किचनमध्ये एकदम सुंदर दिसत होत्या. किचनचं मेकओव्हर झालं होतं आज माझ्या. आणि मी हॉलमध्ये सुद्धा काही पेंटिंग केल्या होत्या त्याच्यासोबतच. आता ह्या दोनच पेंटिंग मी आज बनवल्या होत्या, पण ह्याच्यासोबत मी इकडं हॉलमध्ये सुद्धा हे बनवलं होतं. तर हे चम्मच मी ऑलरेडी विकत आणले, त्यातल्या काही पेंटिंग मी अगोदरच बनवलेल्या आहेत. ही पिंक आणि येलो आज बनवली होती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी हे कशावर बनवली असेल हे तुम्हाला अंदाज लागला असेल तर मला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.